नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. 69 लाख पेन्शनधारक आणि कुटुंब पेन्शनधारकांना धक्का, तर 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त कर्मचारी आयोगाच्या बाहेर. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी बातमी सविस्तर पाहण्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सरकारने 3 नोव्हेंबर 2025 रोजी राजपत्राद्वारे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटी जाहीर केलेल्या आहेत. यात विद्यमान 69 लाख पेन्शनधारक आणि कुटुंब पेन्शनधारकांना आयोगाच्या व्याप्तीच्या बाहेर ठेवण्यात आलेले आहे, ज्यामुळे ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसने तीव्र नाराजी व्यक्त केली असून वित्त विधेयक 2025मधील बदलाद्वारे सरकारने पेन्शन सुधारणाचा निर्णय घेण्याचा अधिकार घेतला असून 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्यांना लाभ मिळणार नाही. यामुळे आता लाखो ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. चला तर पाहूया याबद्दल सविस्तर. पेन्शन संघटनेने TORला अतिप्रतिबंधक म्हटलेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी योग्य वेतन, भत्ते आणि सुविधा सुधारण्यास अडथळा येईल असेही म्हटलेले आहे. आजच्या महागाईत किमान पगार 5 सदस्यांच्या कुटुंबासाठी ठरवावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. सरकारी विभागात 10 लाखाहून अधिक पदे रिकामी आहेत, ज्यामुळे प्रत्येक कर्मचारी 2 ते 3 व्यक्तीचे काम करत आहे. सरकार रिक्त पदे भरण्याऐवजी ठराविक कालावधीची नोकरी किंवा निवृत्त कर्मचाऱ्यांचे पुनर्नियुक्ती करत असल्याने कर्मचाऱ्यांचे मनोबल खचण्याचीही शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. TORमध्ये अंशदान राष्ट्रीय पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन स्कीमऐवजी गैर अंशदान जुनी पेन्शन योजनेच्या पुनर्स्थापनेचा उल्लेख नाही. यामुळे आता 26 लाख NPS कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष झालेले आहे असेही म्हटलेले आहे. शिफारशीप्रमाणे पेन्शनचे रूपांतरित मूल्य 11 वर्षातून एकदा आणि दर 5 वर्षांनी 5% वाढ करावी अशीही अपेक्षा आता पेन्शन संघटनेने केलेली आहे.